बघून ठेव फक्त, हा? मग इथून केला का?
हा, केला.
भारत माता की जय. आपण बघू शकतो, माणूस एवढा स्वार्थी झालाय की आपण बघू शकतो या ठिकाणी या निष्पाप जीवाला अशा क्रूर पद्धतीने बांधून ठेवलं आहे की कोणीतरी या जीवाचं चामडं काढावं, याचं मांस खावं, याचे लचके तोडावं. अरे माणसा, दूध मिळत होतं तिथपर्यंत तू किती चांगला वागला, पोटभर जेवण देऊ लागला आणि जेव्हा दूध संपलं तेव्हा मरणाच्या दारामध्ये तुम्हाला टाकलं. म्हणजे बघा, ज्या ज्या नराधम माणसाने हे असं कृत्य केलंय, मी आदरणीय शासनदेवांना प्रार्थना करतो, अशावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे, जेणेकरून या मुक्या जीवांनी काय पाप केलं आहे हे माणसाच्या प्रत्येक वेळी मदतीला पडता. आणि आज काय वेळ आली आहे की आज त्या जीवाला बेटून सनी याला बांधून सण ठेवलंय. तरी पुन्हा मी देवांना प्रार्थना करतो, शासनदेवांना अशावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे व मुक्या जीवांना न्याय दिला गेला पाहिजे. धन्यवाद. जय श्री.